इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या भगतसिंग बागेच्या कंपाऊंडच्या भिंतीलगत एका अज्ञात इसमाचा निर्घृण खून झाल्याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाणे इथं नऊ मे दोन हजार सोळा रोजी फिर्याद नोंद झाली होती. या प्रकरणात आरोपी अनिल मासाळ आणि सुशांत हजारे उर्फ रजपूत यांना अटक करण्यात आली होती. आठ मे दोन हजार सोळा रोजी रात्रीच्या सुमाराला आरोपी अनिल मासाळ, सुशांत हजारे उर्फ रजपूत आणि त्याचा मित्र मयत उमेश बादवडगी हे तिघेजण सांगली आणि जयसिंगपूर इथल्या हॉटेलमध्ये मद्यपान आणि जेवणासाठी थांबले असता जेवणानंतर मयत उमेश बादवडगी यानं आरोपी अनिल मासाळ आणि सुशांत हजारे उर्फ रजपूत यांना शिवीगाळ करून कानाखाली मारलं होतं. या भांडणाचा राग मनात धरून आरोपी अनिल मासाळ आणि सुशांत हजारे उर्फ रजपूत यांनी संगनमतानं मयत उमेश बादवडगी याला इचलकरंजी इथल्या भगतसिंग बागेजवळ रात्री गाडीवरून आणून मयत बादवडगी याच्या डोक्यावर लाकडी मागाच्या माऱ्यानं आणि अंगावर लोखंडी पाईपनं मारहाण करून त्याला जीवे ठार मारल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. या गुन्ह्याचं दोषारोपपत्र आरोपींच्या विरुद्ध इचलकरंजी इथल्या न्यायालयात दाखल झालं होतं. या केसच्या सुनावणीवेळी सरकारी पक्षातर्फे फिर्यादी, साक्षीदार, पंचसाक्षीदार, वैद्यकीय अधिकारी, तपास अधिकारी तसंच इतर महत्त्वाच्या साक्षीदारांचा जबाब न्यायालयासमक्ष नोंदवण्यात आला. परंतु आरोपीचे वकील ॲडव्होकेट सचिन माने यांनी या साक्षीदार आणि गुन्हा घडल्यासमयीची विसंगती तसंच तपासातल्या कायदेशीर त्रुटी माननीय न्यायालयाच्या निदर्शनाला आणून देऊन आरोपी यांचा या खून प्रकरणात कोणत्याही प्रकारची स्पष्ट भूमिका तसंच या आरोपींनी खून केल्याचं निष्पन्न होत नाही असं उलट तपासादरम्यान सिद्ध करून आरोपींच्या वतीनं युक्तिवाद केला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी इथल्या माननीय अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सो मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी काम पाहिलं.